तर चला, बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होत्या की नागलीचे पापड विकणार आहे का, कसे काय भाव आहे, सगळं काही तुम्हाला मी ना एक नंबर येईल, त्यावरती तुम्हाला पापडांचा भाव. तर आमच्याकडे आता तुम्हाला आहे ना नागलीचे पापड, खिशीचे पापड आणि एकदम छान मस्त चविष्ट, एकदम छान फुलणारे आणि खानदेशी पद्धतीने बनवणारे हे नागलीचे पापड घरगुती खूप छान मस्त आणि तांदळाचेही खिशीचे पापड आमच्याकडे भेटतील. ज्या ताईंना घ्यायचे असेल त्यांनी मला आहे ना, मी ह्या व्हॉट्सअप नंबर एक देईल, त्यावर मला कॉन्टॅक्ट करा. त्यावर तुम्हाला सगळ्या नागलीचे किंवा तांदळाचे पापडाचे भाव वगैरे सांगितले जाईल. तर कमेंटमध्ये प्लीज विचारू नका. तर चला नागली बघा, तर आता आई आहे ना नागली निवडत आहे. तर आज तुमच्यासोबत मी थोडी रेसिपी पण शेअर करते आणि दाखवते ही आमच्या इकडे म्हणजे कशा प्रकारे नागलीचे पापड बनवले जातात. हे बघा, नागली घेताना ना थोडीशी अशी लालसर रंगाची घ्यायची असते आणि थोड्या मग त्यामध्ये काडी कचरा असतो. तर मार्केटमध्ये बऱ्याच पद्धतीची नागली असते, पण मग म्हणजे म्हणतात ना पारख असली पाहिजे नागलीलाही घेताना. तर आईन त्यांना आता आईंना आहे ना सगळं काही नागलीच्या पापडाची सगळी काही माहिती आहे ना, तर त्या आहे ना मार्केटमध्ये जाऊन नागली वगैरे घेऊन येतात. हे बघा, अशा प्रकारे ही नागली घेऊन आलेली आहे त्या. आणि त्यानंतर म्हणजे नागलीच्या पापडाचा कलर पण खूप छान मस्त येतो. तर आता त्या पाकडत होत्या, म्हणजे त्यामधली घाण वगैरे असते ना ते सगळे काही काढत होत्या. जास्त काही नसते, पण थोडं काडी कचरा वगैरे असतं ते काढावं लागतं. आणि नंतर स्वच्छ 3 पाण्याने नागली धुवायची असते, ती सुकवायची असते, त्यानंतर ती दळायची असते, त्याचा साईडला कोंडा काढला जातो, पुन्हा ते पीठ गाळायचं असतं. म्हणजे भरपूर काही नागलीच्या पापडाचे पण आहे ना खूप साऱ्या हे आहे पद्धती आहे, त्या सगळ्या काही करावं लागतात आपल्याला. आणि नागलीचे पापड करताना ही खूप काळजीपूर्वक केली जाते, स्वच्छतेचंही आम्ही खूप आणि हे करतो. हे बघा, आपल्या साड्यांचा माल पण आलेला आहे, तो पण तिथे होता काय अजून आपले कुरिअर ऑफिसलाही मला साड्या भरायच्या होत्या. आणि बघा आता आई स्वच्छ नागली धुत होत्या पाण्याने, 3-4 पाण्याने धुवायची जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत. तर त्यांचं चाललं होतं इकडे. हे बघा, तर नागली धुतल्यानंतर अजून पुन्हा छान असा रंग खुलतो नागलीला. आणि त्यानंतर ही नागली सुकवली जाते. तो व्हिडिओ काही मला काढता नाही आला, कारण भरपूर साड्यांची ऑर्डर आहे ना त्यामुळे. आणि त्यानंतर गिरणीमध्ये ना दळून आणलं. तर थोडी नागली ना अशी ओलसट असतानाच ती दळली जाते आणि तुम्हाला पुढे मी दाखवेलच व्हिडिओमध्ये. आणि आता ती म्हणजे 2-1 दिवस सुकवली आणि त्यानंतर ती दळून आणली, ती पूर्ण कपड्याने गाळली. तर हे सगळं काय ना तर केलं करताना आहे ना मला साडीच्या पॅकिंग वगैरे होते, त्यामुळे शूट नाही घेता आलं. आणि हे बघा, आता आहे ना तुम्हाला खिशी कशा प्रकारे घेतली ती दाखवते. तर एक पातेलं पीठ ना, तर एक पातेलंच पाणी ठेवले आणि थोडंसं अर्धा ग्लास एक्स्ट्रा टाकलेलं आहे. आणि हे बघा, तर नागलीची मसाला आहे हा. तर नागली मसाला पापड, नागली पापड मसाला भेटतो मार्केटमध्ये, तर ते मी वाटीमध्येच टाकलेलं आहे. आणि डिंक, हे बघा, डिंक पण असं ना थोडंसं कुटून ठेवलेलं आहे. डिंकाने पण आहे छान मस्त पापड असं फुलतं. तर तांदळाचंही आणि नागलीचाही दोन्हींनाही आम्ही ना डिंक टाकतो थोडा थोडा. तर चला आता पातेलं भर आहे ना पिठाची खिशी घ्यायची, तर पातेलं भर पाणी, जर जेवढं पीठ तेवढंच पाणी घेतलेले, थोडंसं अर्धा ग्लास एक्स्ट्रा टाकलेला आहे. आणि बघा, पोहे खायचा चमचा आहे ना, त्या चमच्याने 4 चमचे टाकलेला आहे. तर हे बघा, तर अशा प्रकारे तर तुम्ही बघितलं असेल किती मसाला टाकला आईने. आणि 1 चमचा आणि हा अर्धा चमचा म्हणजे 1.5 चमचा डिंक टाकलेला आहे. तर थोडंसं फोडून घेतलेला डिंक आहे तो. आणि आता पाण्याला पण उकळी आली होती ना, तर मसाले वगैरे टाकून दिले. आणि त्यानंतर आता त्यामध्ये पीठ असं आपल्या सुजीच्या चाळण्याने चाळून टाकतील. तर कृती बघा आणि तुम्ही पण घरी करू शकता. ज्या ताईंना जमलं नाही त्यांनी माझ्याकडे ऑर्डर करा, तुम्हाला एकदम मस्त खुसखुशीत म्हणजे एकदम चविष्ट पापड नागलीचे तुम्हाला भेटतील. हे बघा, आता एवढं पीठ घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे ना नागली दळल्यानंतर पीठ दिसतं, यामधून कोंडा वगैरे भरपूर काही म्हणजे साईडला काढावं लागतं आम्हाला, ही खूप अपकृती असते याचीही. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर पीठ टाकल्यानंतर आहे ना, हे बघा, चमच्याने असं थोडंसं पाणी वरती येईल असं आईने करून घेतलं. आणि हे आता 20 मिनटं मस्त शिजू द्यायचं मीडियम गॅसवरती. आणि शिजल्यानंतर हे पूर्ण असं आहे ना घोट्याच्या साहाय्याने आहे ना, तर असं पूर्णपणे आहे ना असं आपण जसं कुरडईचा घाट घेतो ना, त्याप्रमाणे खिशी घ्यायची. तर मासवड्या वगैरे करतो. तर बघा, याच्याने सगळे काय आपण लाटण्याने पण करू शकतो, पण आता आम्ही जास्त प्रमाणात करतो ना, त्यामुळे तेच घेऊन आलो आहे लाकडाचा असं मोठा. तर हे बघा, असं पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे, पूर्णपणे सगळा मसाला सगळ्यांना लागला पाहिजे, असं व्यवस्थित आहे ना सगळं काही म्हणजे पीठ वगैरे सगळं मिक्स झालं पाहिजे. तर अशा प्रकारे गॅसवर आई करताय. तर खिशी घ्यायला पण थोडीशी ताकद वगैरे लागते.
तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जाता.
तर चला आजपासून आपण नागलीच्या पापडाला सुरुवात करणार आहे. भरपूर त्यांना घ्यायचे पण आहे, तर तुम्हाला रेसिपी पण दाखवते. तर कशा प्रकारे आम्ही करतो आणि आपल्या नागलीच्या पापडाचा भाव वगैरे काही सगळं काही मी तुम्हाला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर येईल, त्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, तर सगळी काही डिटेल तुम्हाला येईल आणि फ्री डिलिव्हरी असणार आहे. तर चला, तर आज आम्ही नागलीचे पापड करतोय, कशा प्रकारे करतोय तर बघत राहा व्हिडिओ.
तर असे आम्ही घरगुती पापड करतो. हे बघा, प्लॅस्टिकच्या कागदावर लाटे ठेवलेली आहे आणि पापडाची साईज पण मोठी आहे. तर हे डबल करते मी पुन्हा. तर जेवढं मला शूट करता आलं तेवढं करत केलेलं आहे. तर चला, तर काही पापड आहे ना गरम गरम पीठ असल्यानंतर ना एका दाबामध्येच ना पूर्णपणे पातळ होतो आणि त्यानंतर म्हणजे थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला डबल दाब द्यावा लागतो. हे बघा, आई ना लाट्या करून देत होत्या आणि लाट्यांची साईज पण मोठी आहे, पापडाची साईज पण मोठी आहे आणि पापडाचा भाव वगैरे सगळं काही तुम्हाला सांगेल. आणि आम्ही ना म्हणजे आता ही पहिलीच खिशी होती, त्यानंतर आम्ही थोडंसं लाटण्याने पण पापड लाटून घेत होतो. तर हे बघा, तर आता थोडंसं तुमच्यासोबत शेअर केलं करताना, कारण पापड भरपूर करायचे होते ना, तर शूट घ्यायलाही जमायचं नाही, कारण कॉल वगैरे साड्यांच्या ऑर्डरचे कॉल चालू होते त्यामुळे. तर जेवढं मला शेअर करता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं. तर ज्या ताईंना नागलीचे पापड घ्यायचे त्यांनी माझ्या कॉन्टॅक्ट नंबरला मला व्हॉट्सअपला हाय करा. कॉलर कधी मी उचलला नाही तर मला मेसेज मी बघेलच, व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि बघा, तर नागलीचे पापड जेव्हा करतो ना तेव्हा ना असा कलर दिसतो आणि तो वाळल्यानंतर त्याला छान मस्त लाल कलर येतो. तर तुम्हाला पुढे दिसेलच नागलीच्या पापडाचा कलर पण. आणि चवेला तर खूप छान मस्त झालेले पापड, तर आम्ही सगळ्यांनी खाल्लेले होते. तर सगळ्यात पहिले म्हणजे तळल्यानंतर आम्ही खात असतो ना, म्हणजे चव कशी झाली वगैरे, तर खरंच खूप छान मस्त झालेली आहे. तर हे बघा, आता थोडे सुकत चालल्यानंतर हे बघा कलर मस्त फुलतो ना, तर अजून पुन्हा पूर्ण सुकल्यानंतर ही खूप छान मस्त कलर येतो. तर भरपूर सारे पापड आता करून ठेवतोय आणि त्यानंतरच तुम्हाला मी शेअर केला आहे व्हिडिओ. हे ज्या ताईंना घ्यायचं असेल त्यांनी पटपट मला म्हणजे व्हॉट्सअपला हाय टाका, तर तुम्हाला नागलीच्या पापडचे भाव वगैरे सगळं काही सांगितलं जाईल. आणि आम्ही टेरेसवरच करत होतो. हे बघा, आणि एकदम स्वच्छता आहे वरती पण. तर आता पण नागलीचे पापड पण सगळे काही झालेले आहे. आणि म्हणजे सावलीत करतो, उन्हात वाळत टाकतो,
वरती धूळ वगैरे काही बसत पण नाही पापडांना, छान मस्त पटकन वाळले पण जातात. आणि करता करता काही पहिले खिशाचे वाळले पण गेले. आज 5 किलोचे पापड केले, तर छान मस्त झाले, कलर पण खूप छान मस्त आलेला आहे. चला आता जेवण वगैरे करतो.
काय प्यायचंय तुला? काय प्यायचंय? हा बस.
आला पाय रस. तर आपल्या साडी कलेक्शनमध्ये अजून जास्त कलेक्शन वाढत आहे आणि साड्या पण आलेल्या होत्या. तर भरपूर माल बोलवलं होता, तर तो आला होता पार्सल. तर आता आम्ही रिक्षामध्ये घेऊन चाललो आहे तर घरी. तर चला, मम्मी पप्पाला पण यायचं होतं. तर माझी मैत्रीण डिलिव्हरी झालेली होती ना, तर तिला बघण्यासाठी. हे बघा, तर आता इथे ठेवलेलं आहे कोपऱ्यामध्ये. तर चला आता घरी आले आणि आपल्या साड्यांचा न्यू स्टॉक पण आला आहे भरपूर छान छान साड्या, सगळे काही दाखवेल व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय नम्रताच्या घरी. नम्रताला मुलगी झालेली आहे. तर चला चला आता आम्ही नम्रताकडे चाललोय. मम्मी पण आली होती, तिला नम्रताकडे जायचं होतं ना.
हो ना, लय लेट झालंय पण आता काय.
आपण पण फिरायला, आम्ही फिरायला गेलो.
हो ना.
ती एकटी होती, मग येणं झालं नाही. चला तर स्तुती नाव ठेवलंय नम्रताने. तर जी आम्ही ट्रिपला जायच्या आदल्या दिवशी नम्रता डिलिव्हरी झाली होती. मी गेले होते हॉस्पिटलमध्ये बघायला तिला, पण तिथे काही फोटो वगैरे अलाउड नव्हते, मग तुमच्यासोबत काही शेअर नाही केलं. आणि आता ती घरी आली आहे आणि झोपलेली आहे ती. लहान मुलं जास्त झोपाच काढतात ना. धर गं तुला आजीने दिली तुझ्या.
सिंह सरस्वती पाहि.
मम्मी मी आले नम्रताला बघायला. कपडे वॉश वगैरे करून बाहेर वाळण्यासाठी टाकलेले. आणि भरपूर त्यांच्या कमेंट होत्या. येत आहे. हे बघा, भरपूर त्यांच्या कमेंट होत्या की नागलीचे पापड कसे आहे दाखव. तर हे बघा, नागलीचे पापड आपले खूप छान मस्त झालेले. तर अजून व्हिडिओ टाकायचा बाकी आहे. तर म्हणजे तुम्हाला अजून रेट वगैरे सांगणार आहे मी, पण अजून आहे ना करून ठेवतोय भरपूर सारी. हे बघा, एवढे सगळे काही झालेले आहे. टिपॉयवरती हॉलमध्येच ठेवलेले आहे. आणि आपले गणपती बाप्पा बऱ्याच दिवसातून व्हिडिओमध्ये दिसणार आहे तुम्हाला.
आणि आपल्या साड्यांचा माल पण आलेला आहे भरपूर, तोही तुम्हाला दाखवेल मी थोड्याच वेळात. आली पपड्या सई आवाज देते. हे बघा, आपले मस्त न्यू स्टॉक आला आहे सगळ्या साड्यांचा. सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या काही साड्या आणलेल्या आहेत, तर सगळे पॅटर्न काही दाखवता येत नाही, तर एक दोन पॅटर्न दाखवेल, काही दाखवले होते, आजही दोन पॅटर्न तुम्हाला दाखवून देणार आहे मी. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. काय चला, भरपूर नागलीचे पापड साड्यांचा ऑर्डर. चला आता नागलीचे पापडाच्याही ऑर्डर सुरू होतील. तर आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला आहे. त्यानंतर आम्ही नाशिकला गेलो होतो, तर आपले काश्मीरचे व्हिडिओ होते ना, तर काकांच्या लॅपटॉपमध्ये ते घेण्यासाठी, तर त्यामुळे तुम्हाला थोडे काश्मीरचे व्हिडिओ लेट आले. तर हे बघा, तर आता आम्ही रात्री निघालो होतो घरातून आणि सईला मम्मीकडे सोडलं होतं, कारण आईन ते पण आहे ना बाहेर गावी गेले होते. तर सईला मम्मीकडे सोडलं आणि आम्ही दोघे नाशिकला चाललो तर कामानिमित्त. घरी केले का आज तू?
आत्ता केले.
गुलाबजाम केले मम्मीने मस्त घरी. आणि मी आत्ता इकडे आले नाशिकवरनं मम्मीकडे, कारण सईला मम्मीकडे सोडलं होतं ना. आणि मस्त गरमागरम ब्रेडवर तळते.
ती कढई लय काळी.
जर तळण्याची कढई आहे ती तशीच होते ना,
कारण ती कढई खूप जाड आहे, पण मग साईडने काळी होईल, पण त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित आहे ती कढई. नाही तर काही ताई म्हणते काळी कढई आहे, पण ती आम्ही तळायसाठीच वापरतो, कारण दुसऱ्या कढाई खराब होता ना.
तळून कढई खराबच होती, मग तीच वापरतो. आणि छान मस्त इकडे गुलाबजाम पण झालेले आहे. तर नाशिकवरून इकडे आले, कारण सईला इकडे सोडलं होतं. मस्त मस्त गरमागरम ब्रेड वडे तळते मम्मी आणि आपली सगळ्यांची लाडकी सई खाते ब्रेड वडे.
बोर्ड काढ. अरे बोर्ड काढ.
याच्यावर का
व्हिडिओ काढते का? व्हिडिओ काढू.
काय खाल्लं का ब्रेड? दोन शेंडा.
फॅन लाव ना.
तर हे बघा, बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की नागलीचे पापड किती भाव आहे, काय भाव आहे, कसे देणार आहे, तर कसं करते, तर तुम्हाला रेसिपी पण दाखवली आणि आज आपण तळून पण दाखवते. तर पापड बघा किती छान मस्त आहे ना. काय रे बाळा, तुला मी पापड देते तळून आणि खाण्यासाठी पण उत्तम आणि हा पौष्टिक पण असतो नागलीचा पापड. तर चला आपण नागलीचा पापड तळून बघते, दाखवते. खूप छान मस्त फुलतो, टेस्टला पण खूप छान आहे. आम्ही सगळ्यांनी खाऊन पण बघितले. तर चला तुमच्यासोबत पण शेअर करते. सई मला झारा दे ना जा बाळा.
तांदळा.
हे बघा, खूप छान मस्त फुलतोय ना पापड आणि तळल्यानंतर असं दिसतो बघा. आईकडे दाखवा. हे बघा, नागलीचा पापड तळल्यानंतर मस्त मोठा होतोय ना, तर एकदम छान असा मस्त फुलतो आणि टेस्टला पण खूप छान मस्त लागतो. तर चला, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावरती मला तुम्ही मेसेज करू शकता आणि पापडाचा भाव वगैरे सगळे काही तुम्हाला त्यामध्येच सांगेल मी. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.